शेगाव येथीलमाऊली स्कूल ऑफ स्कॉलर्समध्ये सेस्टोबॉल असोसिएशन ऑफ विदर्भची वार्षिक राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेनिमित्त सभा संपन्न. नुकताच तीन ऑगस्ट रोजी शेगाव येथीलमाऊली स्कूल ऑफ स्कॉलर्समध्ये सेस्टोबॉल फेडरेशन ऑफ इंडिया अंतर्गत सेस्टोबॉल असोसिएशन ऑफ विदर्भची राज्यस्तरीय सभा उत्कृष्टरित्या पार पडली, ज्यामध्ये विदर्भमधील अकरा विविध जिल्ह्यांचा समावेश होता व या जिल्हा संघटनांचे विविध सचिव अधीक्षकांची उपस्थिती होती. या सभेत येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षाची क्रीडा क्षेत्राची वार्षिक आखणी संपन्न झाली, ज्यामध्ये उपस्थित मान्यवर विजय पवार, सेस्टोबॉल असोसिएशन ऑफ विदर्भचे सचिव, अमर खराटे, सेस्टोबॉल हॉकी असोसिएशन ऑफ बुलढाणाचे अध्यक्ष, धनंजय विटाळकर, अमरावती संघटनेचे सचिव, ओम कनोजे, श्री प्रकाश मोरे, श्री राजदीप मनवर, अनिल सहारे, प्रीतम दमाहे, सोहेल पटिवाला, लीलाधर निंगुरकर, कैलास बोरले, प्रशांत काळे, विनय चिकाटे, अमोल ठाकरे, विश्वजित ठाकूर सर या मान्यवरांची उपस्थिती होती व प्रत्येक क्षेत्रामध्ये या क्रीडा क्षेत्राला सुद्धा वाव मिळावी याकरिता सदैव पाठीशी मार्गदर्शन करणारे माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स संस्थेचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर दादा पाटील व माननीय मुख्याध्यापिका मृणालीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने ही सभा उत्कृष्टरित्या पार पाडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.